मध्ययुगीन काळापूर्वी आणि मध्ययुगीन काळानंतरही Maharashtra ला मोठा इतिहास आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. शिवछत्रपतींनी आपल्याला जागृत केलं, दिशा दिली. त्यांच्या नेतृत्वाने आपल्या मनात स्वतंत्र राज्याचं बीज रोवलं गेलं. त्याचाच परिणाम की भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी Maharashtra तील काही द्रष्ट्या लोकांना एक स्वप्न पडलं. स्वप्न एका राज्याचं, एका ओळखीचं, एका अस्मितेचं. हे स्वप्न होतं संयुक्त Maharashtra चं.
मुंबईचा संयुक्त Maharashtra.
Maharashtra राज्य ही केवळ एक भौगोलिक रचना नाही, ती आहे अनेक वर्षांच्या संघर्षांची, स्वप्नांची आणि लोकशाही मूल्याची फलश्रुती. असं म्हणतात की जगाच्या एका टोकाला जर एका फुलपाखराने पंख फडफडलं तर दुसऱ्या टोकाला त्याचं वादळ झालेलं असतं. आणि तसाच काहीसा इतिहास आहे संयुक्त Maharashtra चा. या साऱ्या इतिहासाची सुरुवात होते विसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर. लॉर्ड कर्झनने एकोणीसशे पाच साली बंगालची फाळणी करून बंगालच्या पूर्वेला मुस्लिम बहुल प्रांत आणि पश्चिमेला हिंदू बहुल प्रांत निर्माण केला. यातून देशभर अनेक तीव्र प्रतिक्रिया उमटल्या, चळवळी उभ्या राहिल्या, अनेक कल्पना पुढे आल्या. त्यातील एक कल्पना होती मातृभाषेच्या तत्वावर प्रदेशाची निर्मिती. ब्रिटिश राजवटीत मराठी भाषिक प्रदेश हा अनेक प्रांतात आणि देशी संस्थानांमध्ये विभागलेला होता. मुंबई, कोकण, पश्चिम Maharashtra, खानदेश व विदर्भावर ब्रिटिशांची सत्ता होती, तर दक्षिण Maharashtra त सोळा छोट्या मोठ्या संस्थानिकांचं राज्य होतं. भाषा एक असूनही हे सारे मराठी जन वेगवेगळ्या सत्तांच्या अधीन होते. इसवी सन एकोणीसशे आठ साली पुण्यात सहावं मराठी साहित्य संमेलन भरलं. अध्यक्ष होते चिंतामणराव वैद्य. त्यांनी आपल्या भाषणात बोलताना मराठी भाषिकांनी एक झालं पाहिजे असा उल्लेख केला. न ची केळकरांसारख्या लोकांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेतलं. त्यांनी केसरी या वृत्तपत्रातून भाषा आणि राष्ट्रीयत्व अशा मथळ्याखाली लेख लिहिले. मराठी भाषा बोलणारे लोक एक अंमलाखाली असावे असाही उल्लेख त्यांनी त्यात केला. लोकमान्य टिळकांनी भाषानिहाय राज्याची संकल्पना आपल्या लेखातून मांडली. एकोणीसशे सतराला विठ्ठल ताम्हणकरांनी लोकशिक्षण या मासिकात एक लेख लिहिला, त्रिभंगलेला Maharashtra. या लेखात त्यांनी नकाशा दाखवत लोकांना जागं करण्याचा प्रयत्न केला. एकोणीसशे वीस साली काँग्रेसने आपल्या समित्यांची प्रादेशिक रचना करून आम्ही भाषावार प्रांतरचनेच्या बाजूने आहोत हे दर्शवलं खरं, पण ते तात्पुरतं होतं. काळ पुढे सरकत होता. अधूनमधून कुणीतरी यावर बोलत होतं, पण त्याचा गांभीर्याने विचार मात्र होत नव्हता.
साल होतं एकोणीसशे सदोतीस. द वा पोद्दारांच्या अध्यक्षतेखाली भरलेल्या साहित्य संमेलनात संयुक्त Maharashtra चा प्रस्ताव पारित करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये अहमदनगरच्या साहित्य संमेलनात पुन्हा एकदा हा विषय उचलला गेला. त्याचा परिणाम झाला एकोणीसशे चाळीसच्या साहित्य संमेलनात. ग त्र्य माडखोलकर यांनी भाषणात नर्मदेपासून तुंगभद्रेपर्यंत पसरलेला सारा मराठी मुलूक एका राजकीय सत्तेच्या, एका मध्यवर्ती विद्यापीठाच्या आणि एका सर्वव्यापी राष्ट्रसंस्थेच्या छत्राखाली आणावयाचा, Maharashtra तील एका रक्ताच्या आणि एका भाषेच्या लोकांचे मुलतानपासून मडगावपर्यंत एक संघ राष्ट्र निर्माण करावयाचे हे ध्येय आपण ईर्ष्येने वाढीस लावले पाहिजे असा सूर धरला. ही विचारातील स्पष्टता Maharashtra च्या बांधणीसाठी पोषकच होती. यशवंतराव चव्हाण एका ठिकाणी लिहितात की मराठी भाषेच्या एकीकरणाची जी ओढ निर्माण झाली ती साहित्य संमेलनातूनच निर्माण झाली आणि या घडामोडी बघता ते सत्यच आहे. हे सर्व संयुक्त Maharashtra साठी होत असलं तरी एक वेगळा सूर वर येताना दिसत होता, तो म्हणजे स्वतंत्र महाविदर्भ. ग वी पटवर्धन यांनी चाळीस पुढारी आणि लेखकांच्या मुलाखती घेतल्या. त्यांचा सारांश त्यांनी ज्योत्स्ना या नियतकालिकात छापला. त्यातून मध्यप्रांत आणि वऱ्हाडातील नेत्यांचं मत हे महाविदर्भाच्या बाजूने आलं. संयुक्त Maharashtra की महाविदर्भ, मोठा पेच समोर येत होता. पाच विविध भागात विभागलेला हा Maharashtra एक विचाराने पुढे येऊन लोकांचे स्नेहसंबंध वाढवण्याच्या उद्देशाने संयुक्त Maharashtra सभेच्या स्थापनेचा विचार पुढे आला. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे चाळीस ला द वा पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील सरदार गृहात या सभेची स्थापना झाली. ग त्र्य माडखोलकर, दावी गोखले, शिवाजी पटवर्धन, नवरे पर्वते या सर्वांनी यात सहभाग घेतला. लक्ष्मण वाकणकरांनी तर अनेकांच्या मदतीने संयुक्त Maharashtra ची व्याप्ती दाखवणारा एक नकाशा तयार केला. आता ध्येय होतं पुढील पाच वर्षात तीन ते चार हजार सभासदांची नोंदणी करून संयुक्त Maharashtra परिषद भरवण्याचे. तिकडे महाविदर्भाच्या विचारावरही हालचाली सुरू झाल्या होत्या. पुढच्या काहीच महिन्यात रामराव देशमुखांच्या अध्यक्षतेखाली महाविदर्भ सभेचीही स्थापना झाली. विदर्भातील लोकांच्या हिताचे संरक्षण आणि संवर्धन करणे हा या सभेचा मुख्य उद्देश होता. संयुक्त Maharashtra निर्माण झाल्यावर पश्चिम Maharashtra चे जर त्यावर वर्चस्व प्रस्थापित झाले तर विदर्भाचे काय, या भीतीतून हे सर्व पुढे येत होतं. पेच वाढत जात होता. एकीकडे ब्रिटिश सत्तेचं सावट, दुसरीकडे काँग्रेसच्या गोंधळलेल्या भूमिका आणि तिसरीकडे वेगळ्या विदर्भाचा सूर. हे स्वप्न फुटणार की फुलणार? Maharashtra एक होणार की विभाजितच राहणार? नेमकं काय झालं पुढे बघूया पुढच्या भागात. जय Maharashtra.